माझ्या लेकीला जनावरासारखे मारले." वैष्णवीचे वडील ठसाठसा रडत होते. वैष्णवीचे वडील बोलतात की, जसे माझ्या मुलीला मारले तसे ते माझ्या बाळाला म्हणजे माझ्या मुलीच्या मुलाला मारून टाकायला कमी करणार नाही. आम्हाला आमच्या मुलीचे बाळ आणून द्या, आम्ही त्याचे संगोपन करू. वैष्णवीचे एवढी मारहाण करून तिच्या शरीरावर 30 वळ अशी कोणतीच जागा सोडली नाही की तिला त्या ठिकाणी मारले नाही. सर्व ठिकाणी तिची मारहाण केली. प्लास्टिकच्या पाईपाने मारले. तिची सासू लता हगवणे, करिश्मा हगवणे या नेहमी वैष्णवीला शारीरिक आणि मानसिक त्रास देत होते. लग्न झाले तेव्हा 5-6 महिने नीट राहिले. नंतर गौरी गणपतीचे दिवस आले. सासूबाईंनी करिश्माला बोलवले की तुमच्याकडून चांदीची गौरी आण. वैष्णवीने आपल्या आईला सांगितले. आई म्हणाली, आपल्याकडे तर मातीची मूर्ती बसवतात, मग चांदीची कशाला? सासूबाईंचा हट्ट सुरूच राहिला. शेवटी वैष्णवीच्या आईने आई-वडिलांनी चांदीची गौरी बनवून दिली. वैष्णवीच्या सुखासाठी सर्व काही करत होते. आपली मुलगी सुखात राहावी हे त्यांना वाटत होते. पण सासरकडचे हुंड्यासाठी वैष्णवीचा छळ करत होते. 16 मे 2025ला वावडदंड रुग्णालयामध्ये वैष्णवीचा मृतदेह आणण्यात गेला. निपच्च पडलेल्या त्या मृतदेहाकडे बघून आई-वडिलांचे हृदय पिळवटून गेले होते. आपली मुलगी हे जग सोडून गेले हे सत्य आता त्यांना मान्य होत नव्हते. मुलीच्या मृतदेहाकडे पाहताना त्यांना आपल्या मुलीच्या अंगावरती त्या काळ्यानिळ्या व्रणांवरती लक्ष गेले. शरीरावरती त्या खुणा बघून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. बाबा, मी आत्महत्या केली नाही हे जणू ओरडून ओरडून सांगत होते. कारण आपल्या 9 महिन्याच्या तहानल्या बाळाला सोडून एखादी आई हे सगळं, हे जग कसे सोडू शकते? तिच्या आई-वडिलांनी निर्णय घेतला, आपल्या मुलीचा मृतदेह पोस्टमार्टमला पाठवावा आणि त्याचवेळी आपल्या मुलीच्या सासरच्या मंडळी विरुद्ध तक्रार नोंदवली होती. त्यांच्या तक्रारीप्रमाणे नवरा शशांक, सासू लता, नंतर करिश्मा हिला ताब्यात घेण्यात आले होते. तेव्हा वैष्णवीचा मृत्यू व्यवस्थित होता. तेव्हा तिच्या शरीरावरती अगदी काही दिसत होत्या. पण जेव्हा पोस्टमार्टम रिपोर्ट हाती आला तेव्हा मात्र सर्वांच्या पायाखालची जमीन हादरली. वैष्णवीच्या अंगावरती पूर्णपणे 29 वळ होते. सर्वात महत्त्वाची बाब पुढे आली ती म्हणजे त्यातील 15 वळ अगदी ताजे होते. म्हणजेच ज्या दिवशी तिचा मृत्यू झाला त्याच देखील तिला मारण्यात आले होते.
हे ते प्लास्टिकच्या पाईपने. त्यातील 15 वळ हे 6 दिवसांपासून होते. म्हणजेच गेल्या 8-10 दिवसांपासून तिच्यावर मारहाण केली जात होता. पण हा छळ नेमका कशासाठी होता? तो छळ होता 2 कोटी रुपयांसाठी. शशांकने थोड्या दिवसांपूर्वी वैष्णवीच्या वडिलांना 2 कोटी रुपये मागितले होते. त्याला त्या पैशाचा फ्लॅट विकत घ्यायचा होता. पण हे पैसे देण्यासाठी वैष्णवीच्या वडिलांनी नकार दिला होता. त्यांनी सांगितले की आत्ता इतके पैसे माझ्याकडे नाही. याचा राग तो मनात ठेवून शशांक वैष्णवीचा छळ करू लागला होता. आपल्या 9 महिन्याचे बाळ आहे या गोष्टीचे देखील त्याला काही वाटत नव्हते. तो बाळासोबत देखील वैष्णवीचा छळ करत असे. तिला मारहाण करीत असे. ज्या वैष्णवीसोबत तो प्रेम करत होता तिच्यासोबतच तो असे का वागला? तिच्यासोबत लग्न करण्यासाठी त्यांनी खूप सारे खटपट केली होती. वैष्णवीचे वडील नाही म्हणत असताना देखील वैष्णवीला मिळवण्यासाठी प्रयत्न केले. शशांक आणि त्याची बहीण करिश्मा हे संपूर्ण हगवणे कुटुंब वैष्णवीला आपल्या घरची सून व्हावी खटपट करत होते. शशांक आणि करिश्माने तर तिला हेही सांगितले होते, तुझे वडील आता नाही तयार तर आपण पळून जाऊन लग्न करूया. मग हे सारे अचानक इतके नराधम कसे झाले? वैष्णवीचे वडील लग्नासाठी तयार झाले होते. आपण फक्त आपल्या मुलीच्या आनंदासाठी, आपल्या मुलीच्या जीवनामध्ये आनंद असावा म्हणून त्यांनी लग्न देखील थाटामाटात करून दिले. पण ते लग्न केले गेले कुटुंबाच्या सांगण्यावरून, त्यांच्या प्रतिष्ठेसाठी. आणि त्यांच्या प्रतिष्ठेसाठी वैष्णवीच्या वडिलांना जो हॉल घ्यायला सांगितला होता त्याचे भाडं जवळजवळ 10 लाखाचे होते. लग्नासाठी जो स्टेज उभा केला होता त्याचा 22 लाखाचा खर्च होता. हगवणे कुटुंबाने 5000 वऱ्हाडी बोलावले होते. त्यांच्या लग्नामध्ये जेवणाची प्लेटची किंमत प्रति माणसी 1000 रुपये इतकी थाटामाटात लग्न. हुंडा म्हणून 51 तोळे सोने, 7.5 किलो चांदीचे ताट, मर्सिडीज आणि अजून काही. याच लग्नामध्ये हगवणे कुटुंबाने जवळजवळ 1.5 कोटी रुपयाचा खर्च वैष्णवीच्या वडिलांकडून घेतला होता. शशांकच्या घराणे वैष्णवीच्या वडिलांना अगोदरच पसंत नव्हतं. तरीही आपल्या मुलीला आपल्या प्रेमापोटी लग्नामध्ये इतका करोडोचा खर्च करणाऱ्या लेकीला लग्नानंतर मात्र कपडेही पुढे हगवणे कुटुंब घेत नव्हते. वेळेवर तिला माहेरी पैशाची मागणी करायला सांगत होते. मोबाईल, चांदीची भांडी वगैरे तिच्या आईवडिलांकडून घेत होते. इतकं सारे घेऊनही पोट मात्र भरत नव्हते. आता त्या शशांकला 2 कोटी रुपयांची गरज होती आणि ती देखील त्या वैष्णवीकडून पूर्ण करून घ्यायची होती. त्याला असं वाटत होते की आतापर्यंत तिचे वडील लेकीच्या सुखासाठी पैसे देत आहे, त्यामुळे पुढील देखील असाच निर्णय त्यांचा चुकला. Vaishnavi प्रत्येक वेळेस पैसे मागत होती खरं तर हे, पण आता मात्र ती शशांकच्या त्रासाला कंटाळली होती. त्याचा सतत संशय घेणे तिला आता नको झाले होते. नेहमीच मारहाण, शिव्यागाळी आणि त्यात त्या सर्वात ती वैतागली होती. स्वतःच्या मनाने प्रेमविवाह करून देखील ती आता स्वतःला त्याबद्दल कोसू लागली होती. याबद्दल तिने आपल्या मैत्रिणीकडे बोलायला सुरुवात केली होती. माझा निर्णय चुकला ही गोष्ट तिला आता समजली होती. पण तरीही देखील या समाजाच्या प्रतिष्ठेपायी पाऊल उचलायला घाबरत होती. कारण हा समाज फक्त माणसाला बोलण्यासाठी असतो. एखादी गोष्ट तुमच्या हातातून घडली तर त्याचा चांगलं आणि वाईट अशा दोन्ही गोष्टी समाजातील लोक बोलण्यासाठी असेल. पण समाजाचा विचार सोडून जर का Vaishnavi त्यावेळेस ठाम पाऊल उचलली असती तर शशांकच्या या अशा तिला सामोरे जावे लागले नसते. Vaishnavi च्या मृत्यूनंतर Vaishnavi चे बाळ हे करिश्माचा मित्र निलेश चव्हाण याकडे सोपवण्यात आले होते. म्हणजेच तिच्या मृत्यूनंतर देखील तिच्या बाळाला देखील वनवास दिला गेला. कुटुंबांना नक्की काय शिक्षा दिली पाहिजे? तुम्हाला याबद्दल काय वाटते? त्याची सारी संपत्ती जप्त केली गेली पाहिजे.